नमस्कार. आता अनुजाला अभिषेकचा खरा चेहरा समजलेला असतो, त्यामुळे आता ती म्हणते, मी आता मॅडम मी तुमची साथ देणार आहे. ते ऐकताच मुक्ता आणि लकीला खूपच भारी वाटतं. अनुजा म्हणते, तुम्ही जिथे सांगाल ना तिथे मी येऊन सांगायला तयार आहे की अभिषेक हा माझा नवरा आहे आणि आमचं लग्न झालेलं आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, हेच मला पाहिजे होतं. अगं तुझं आणि त्याचं लग्न झालंय ना, मग तू स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्याचं होताना कसं बघू शकतेस? आणि आता अभिषेकचं तर खरं रूप तुला समजलं आहे. तुझं बरं वाईट झालं तरी त्याला काहीच फरक पडत नाही, त्याला पैसा महत्त्वाचा आहे. अनुजा म्हणते, हो, तो एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे हे आता मला कळलं आहे, त्यामुळे आता मी त्याला धडा शिकवणार आणि मॅडम मी तुमची साथ देणार. चला आत्ताच्या आत्ता जाऊन आपण ते लग्न थांबूया. तेव्हा मुक्ता आणि लकी म्हणतात, येस, आपल्याला जे पाहिजे होतं ते झालं. तर इकडे लग्नाला सर्व पाहुणे आलेले असतात आणि लग्नाची तयारी सुरू झालेली असते. लग्नाच्या विधींना सुरुवात झालेली असते. इंद्रा, कोमल, स्वाती हे खूपच खुश असतात. सावनीला मात्र मजा येत असते. ती म्हणते, कोमल जा तू आता, तू आता नरकात जायची तुझी वेळ आलेली आहे. अगं एकदा का हे लग्न झालं ना की तुला काय काय सहन करावं लागतंय ना ते बघ. हा अभिषेक काय तुला राणी बनवून ठेवणार नाहीये, तर घरची मोलकरीण बनवणार आहे. एकदा का मला पैसे मिळाले की माझं काम झालं. मला फक्त पैसे हवेत. मी सुद्धा फक्त तुझं लग्न हे पैशासाठी लावते. एका लग्न झालेल्या पुरुषासोबत कोमल तुझं लग्न लागतंय हे तुला आणि घरातल्यांना माहीतच नाहीये. पण आता ही मुक्ता काहीच करू शकत नाही. आता लग्न लागायची वेळ झाली आहे. सागरचा तर काहीच लक्ष नसतो, त्याचं पूर्ण लक्ष हे इकडे मुक्ताकडे असतं. काय झालं असेल तिकडे, अनुजा तयार झाली असेल का सत्य परिस्थिती सांगायला, असा सागर विचार करत असतो. आणि सावनी म्हणते, ही मुक्ता कुठे गेली? मुक्ता दिसत नाही, सर्वजण दिसतायत. सावनी असा विचार करत असतानाच तिथे मुक्ता लकी अनुजाला घेऊन येतात आणि मुक्ता म्हणते, थांबा, थांबवा हे सगळं. तेव्हा मुक्ताला तिथे बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. अनुजाला बघून अभिषेक आणि सावनीला परत एकदा धक्का बसतो. तेव्हा इंद्रा म्हणते, आता काय झालं ग मुक्ता, आता लग्न थांबवायला आलीस की काय? कोमल म्हणते, वहिनी मी तुला आधीच सांगितलं होतं, जर तू माझं लग्न थांबवलंस तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन, कारण माझं अभिषेकवर खूप प्रेम आहे, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. सागर पुढे येतो आणि म्हणतो, कोमल एक मिनिट थांब, मुक्ता काय बोलते ते ऐकून घे, आई तू सुद्धा ऐक. त्यानंतर मुक्ता म्हणते, बोल ग अनुजा. अनुजा पुढे येते आणि डायरेक्ट अभिषेकच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, मला फसवतोस काय? दुसरी मुलगी भेटली, आता पैसे जास्त मिळतायत म्हणून तू लगेच मला सोडायला निघालास. अरे माझं बरं वाईट झाल्याचं पण तुला सुखदुःख नाहीये, माझं काही होऊ दे असं तू या मॅडमना फोन करून सांगतोस. ते सगळं फोनवरचं मी बोलणं ऐकलं आहे. मला नाही वाटलं की तू इतका खालच्या थराला जाशील. पैशासाठी तू या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करतोयस. अरे आपलं लग्न झालं आहे आणि तू या मुलीला फसवायला निघाला आहेस. आणि अनुजा सगळ्यांना तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र दाखवते आणि त्यांच्या लग्नाचे फोटोज दाखवते. सर्व पुरावे बघून इंद्रा, स्वाती आणि कोमलची खात्री पटते की अभिषेक आपल्याला फसवत आहे. आता मात्र सागर आणि लकी अभिषेकवर तुटून पडतात आणि त्याला चांगलंच धू धू धुतात. इंद्रा येऊन सुद्धा अभिषेकला चांगली सणसणीत कानाखाली वाजवते. कोमल देखील वाजवते. सर्वजण अभिषेकचा बँड वाजवतात. सावनी मात्र तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मुक्ता म्हणते, कुठे पळून जाताय, तुम्हाला सुद्धा शिक्षा देण्याची वेळ आलेली आहे. आता अशा फसव्या आणि खोटारड्या माणसांना माझ्या घरात थारा नाही, असं म्हणून मुक्ता ही सावनीच्या देखील सणसणीत कानाखाली वाजवते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.